पैसे कमवण्याचे 5 साईड हसल्स. मला माहिती आहे तुमच्यापैकी बरेच लोक असे आयडियाज जस्ट व्हिडिओजमध्ये बघतात आणि तुम्ही ते फॉलो नाही करत, फक्त बघून सोडून देता. असं यामुळे because तुम्ही अजून एक काहीतरी सोपं उपाय शोधत असणार. बट मी तुम्हाला एक गोष्ट सांगेन की काही शॉर्टकटमध्ये तर नाही करू शकत तुम्ही. असा कोणताही जादुई पर्याय नाही की तुम्ही एकदम सहजासहजी पैसे कमवू शकता. एक मात्र पर्याय आहे, तुम्ही तुमचे स्किल्स लोकांपर्यंत पोहोचवून व्हॅल्युएबल मनी कमवू शकता. म्हणजे तुम्ही तुमचे स्किल्स इम्प्रूव्ह करून, चांगले करून तुम्ही चांगले पैसे ऑफर करू शकता. बट मेहनत तर तुम्हाला करावीच लागणार आहे. आणि या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला असा कोणता शॉर्टकट नाही मिळणार आहे, पण तरी मी तुम्हाला असे 5 साईड हसल सांगणार आहे. आता ह्यापैकी बरेच नवीन काही आयडियाज पण असतील, पण ह्याच्यामधून फक्त तुम्हाला एक मोटिवेशन मिळेल, एक डिरेक्शन मिळेल. पण एक मिनटं, यूट्यूबवर तर बरेच असे साईड हसलचे व्हिडिओज आहेत, तर तुम्हाला हा व्हिडिओ स्पेसिफिकली का पाहायचा आहे? असे यामुळे because मी पण स्वतःच्या आयुष्यात बरेच साईड हसल्स केलेत. मी ॲक्टिंग केली आहे TV शोजमध्ये, मूवीजमध्ये, मी थिएटर पण करते, मी कंटेंट क्रिएटर पण आहे, मी कॉपीरायटिंग पण केलं आहे, मी सोशल मीडिया पण मॅनेज करते, कमीत कमी 10 वेगवेगळे साईड हसल्स करते. सो मला थोडाफार एक्सपिरियन्स आहे या टॉपिकवर. चला तर आपण पाहूया different ideas for side hustles. सर्वात पहिली आयडिया आहे, तुम्ही एक कंटेंट क्युरेटर बना. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कंटेंट क्रिएटर आणि कंटेंट क्युरेटर ह्यामध्ये फरक आहे. कंटेंट क्युरेटर म्हणजे जो व्हिडिओ ऑलरेडी पोस्ट केला तर तुम्ही वेगवेगळ्या फॉर्म्समध्ये कसं अजून दाखवू शकता, त्याला म्हणतात content curator. Majority of the followers तुम्ही पाहायला जाल तर त्यांचे बरेच चांगले डिसेंट फॉलोअर्स आहेत फक्त एक प्लॅटफॉर्मवर. आता ते यूट्यूब असू शकतं किंवा इंस्टाग्राम किंवा स्पॉटीफाय इत्यादी. आणि इंडियामध्ये असे कमी क्रिएटर्स आहेत ज्यांची मल्टिपल प्लॅटफॉर्म्सवर फॉलोविंग्स आहेत. तर इथे तुम्ही क्रिएटर्सची हेल्प करू शकता. आता असं समजा की एक कोणता तरी क्रिएटर आहे, त्याची यूट्यूबवर खूप मोठी फॉलोविंग आहे पण इंस्टाग्रामवर नाही आहे, तर तुम्ही त्यांच्याबरोबर काम करून त्यांचे लॉंग फॉर्म व्हिडिओजला इंस्टाग्राम रील्समध्ये एडिट करून इंस्टाग्रामवर टाकून तुम्ही क्युरेट करू शकता. म्हणजे तुम्ही त्या व्यक्तीची इंस्टाग्रामवर ऑडियन्स वाढवू शकता. इनफॅक्ट तुम्ही त्यांच्याबरोबर काम करून एक सेकंड यूट्यूब अकाउंट पण चालू करू शकता ज्याच्यावर फक्त आणि फक्त शॉर्ट्स जातील. आता जसं की bekifaayati Marathi, आमचे डिसेंट फॉलोविंग्स आहेत यूट्यूब आणि इंस्टाग्राम दोन्ही ह्या प्लॅटफॉर्म्सवर. आता आम्हाला कोणी येऊन बोलेल की तुमचे जे व्हिडिओज आहेत, लॉंग फॉर्म व्हिडिओज किंवा शॉर्ट फॉर्म व्हिडिओज, त्याच्यावर आम्ही एक चांगले लिंक्डइनचे पोस्ट बनवू किंवा ट्वीट्स बनवू आणि आम्ही bekifaayati मराठीला ह्या सगळ्या प्लॅटफॉर्म्सवर ग्रो करू, तर आम्हाला नक्कीच ह्याच्यामध्ये स्वारस्य असेल. पण हां, एवढं लक्षात ठेवा की तुम्हाला हे काम करण्यासाठी तुमची रायटिंग स्किल्स चांगली असली पाहिजेत. म्हणजे जर तुमच्या रायटिंगमध्ये 2 ते 3 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर it would be much better. तर असे तुम्ही क्रिएटर्सची ऑडियन्स अनालाइज करून आरामात तुमचे स्किल्स पिच करू शकता. जर तुम्हाला bekifaayati मराठीला पिच करायचं असेल तर ईमेल ID डिस्क्रिप्शनमध्ये टाकली आहे. दुसरा साईड असेल म्हणजे तुम्ही खाण्याचे किंवा पिण्याचे स्टॉल्स लावू शकतात कॉन्सर्ट्समध्ये. ही वाली आयडिया तर मी पण यूज केली आणि ह्या साईड हसलने I just earn 15,000 रुपये in just one weekend. Let me explain की ही आयडिया कशी आणि का चालते? तुम्ही कोणत्याही कॉन्सर्ट किंवा फेस्टिवलमध्ये जाल तर तुम्ही बघाल की तिकडे बसायची जागा नसते आणि जनरली लोक किंचाळण्यामध्ये आणि पार्टी करण्यामध्ये गुंतलेले असतात आणि ह्या सगळ्यांमुळे निर्माण होते भूक. आणि जस्ट because लोकांकडे जास्त ऑप्शन्स नाही मिळत खायसाठी, ते कितीही पैसे पे करायला रेडी आहेत एक चांगलं मील खायसाठी किंवा चांगलं काहीतरी खायसाठी. जर तुम्ही असं कोणत्या फेस्टिवल्स किंवा कॉन्सर्ट्समध्ये गेला असाल तर तुम्हाला माहिती असेल की जेवण वगैरे खूप ॲव्हरेज असतं, एवढं टेस्टी पण नसतं आणि त्याचे प्राइजेस पण खूप जास्त असतात. तर मी तुम्हाला असं ॲडवाईस करते की तुम्ही अशा कॉन्सर्ट्स आणि फेस्टिवल्समध्ये तुमचे फूड स्टॉल्स लावून चांगलं डिलिशियस, एकदम चमचमीत काहीतरी खायला ऑफर करू शकता. हां, पण तुम्हाला या फूड स्टॉलमध्ये पण लक्ष द्यावं लागेल. तुम्ही जे इझिली कन्झ्युम करू शकता, जे इझिली खाऊ शकता, जसं की burger, pizza, rolls, slide, sandwiches इत्यादी, हे सगळं तुम्ही अशा प्रकारचे फूड स्टॉल सेटअप करा. तुम्ही आधी बघा की फूड स्टॉल्स तुम्ही कोणत्या फेस्टिवल किंवा कोणत्या कॉन्सर्टमध्ये लावताय. म्हणजे जर त्याची कॅपॅसिटी जास्त असेल तर तुम्ही आरामात 200 ते 300 टक्क्याहून जास्त प्रीमियम क्वालिटी प्राइजेस लावू शकता तुमच्या फूडवर. जेव्हा मी हे साईड हसल केलं होतं तेव्हा मी एक बर्गर 250 to 300 रुपीजचा विकला होता आणि आमचा बनवण्याचा खर्च फक्त 25 रुपये आणि आम्ही फक्त 2 बर्गर्स विकायचो, आमचं ऑपरेशन सोपं असावं म्हणून, एक आलू पॅटी आणि एक चिकन. जर तुम्ही हा स्टॉल फक्त तुमच्या कॉलेजमध्ये सेटअप करता तर परमिशन वगैरेची काही गरज नाही आहे. पण जर तुम्ही हा फूड स्टॉल कोणत्याही रॅन्डम ठिकाणी सेटअप करत असणार तर तुम्हाला प्रॉपर लायसन्स आणि परमिशन्स लागतील. आमची तिसरी साईड हसलची आयडिया ही सगळ्यांसाठीच नाही आहे, फक्त त्या लोकांसाठी आहे ज्यांना finance मध्ये इंटरेस्ट आहे. हे वाला साईड हसल तुम्ही घरी बसल्या बसल्या करू शकता. यूट्यूब, रेडिट, कोरा हे सगळे त्या कम्युनिटीजचे एक्झाम्पल्स आहेत जे आत्ताच्या काळात ऑलरेडी खूप मोठी झाली आहे आणि ह्यावर जे क्रिएटर्स आहेत ते पण खूप चांगले पैसे कमवत आहेत. आता ह्या कम्युनिटीजमध्ये जे लोक किंवा क्रिएटर्स खूप लवकरात लवकर जॉईन करतात त्यांना खूप चांगला फायदा होतो. ते म्हणजे सुरुवात असेल तर कॉम्पिटिशन खूप कमी असतं. पण जर मी तुम्हाला सांगितलं की अशी एक कम्युनिटी पण आहे जिकडे तुम्ही अर्ली म्हणजे लवकरात लवकर जॉईन करून एक अर्ली मेंबर बनू शकता आणि you can get a chance to earn good side income. तर आता तुमच्याकडे एक चान्स आहे की तुम्ही आमची न्यूली लॉन्च कम्युनिटी आहे bekifaayati.co ही कम्युनिटी जॉईन करून तुम्ही त्याचा अर्ली मेंबर बनू शकता. आता तुम्ही कम्युनिटीवर पाहायला जाल तर 3-4 टॉपिक्स आहेत, credit cards, insurance, banking products, ह्यावर खूप जास्त डिस्कशन चालू आहे. तुम्ही काय करू शकता, ह्या डिस्कशन्समध्ये साइन अप करून पार्टिसिपेट करू शकता आणि तुम्ही तुमची अथॉरिटी बिल्ड करू शकता by getting participated in these topics. आणि आम्ही काहीच महिन्यानंतर ह्यावर एक्सपर्ट्सची लिस्ट काढणार आहोत. सो एक्सपर्ट्स ज्यांना कस्टमर्स कॉल करून विचारतील अबाउट एनी फायनान्शियल डाऊट्स. म्हणजे जर तुम्हाला एक फायनान्शियल डाऊट असेल आणि तो तुम्हाला सॉल्व्हच करून घ्यायचा तर तुम्ही कोणत्याही म्हणजे bekifaayati कम्युनिटीच्या एक्सपर्टला कॉल करून just for 500 to 1000 rupees call करून तुम्ही तुमचे डाऊट्स क्लिअर करून घेऊ शकता.
आणि that is how these experts can start getting money from each call. म्हणजे प्रत्येक कॉलमधून तुम्हाला पैसे कमवण्याचा अजून एक साईड हसल आहे. म्हणजे तुम्ही एक 30 मिनिटाच्या कॉलसाठी 500 रुपये कमवणार आणि महिन्यामधून जर तुम्ही 100 कॉल जरी केलेत तरी तुम्ही आरामात 50,000 रुपये कमवू शकता. पण हे जेवढं ऐकण्यामध्ये टेम्पटिंग आहे तेवढंच कठीण पण आहे. तुम्हाला पहिली गोष्ट तर ह्या कम्युनिटीवर ॲक्टिव्ह राहावं लागेल, तुमची अथॉरिटी बिल्ड करावी लागेल, ज्यासाठी तुम्हाला भरपूर पेशन्स हवा आहे. Because he community आम्ही 3-4 महिन्या आधीच लॉन्च केली होती, पण ह्याच्यावर ऑलरेडी 10,000पेक्षा जास्त मेंबर्सने जॉईन केलं. तुम्ही जेवढं लेट करणार तेवढं कठीण तुमच्यासाठी होणार आहे. जर तुम्हाला ह्या आयडियाला परस्यू करायचं असेल तर कम्युनिटीची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकली आहे. आमची चौथी साईड इन्कम निर्भर आहे प्रोडक्ट डिझायनिंगवर. आता ओपन AI आल्यावर प्रोडक्ट डिझायनरसाठी तर गेम चेंजर झालं आहे सगळं. म्हणजे प्रोडक्ट डिझायनिंग ह्या प्रोफेशनमध्ये 50 ते 70 लाख रुपये वर्षाचे कमवू शकतात. ह्यांचं काम असतं ॲप्स आणि वेबसाईटचे UI आणि UX बनवणं किंवा सोप्या भाषेत चांगले आणि इंटरॅक्टिव्ह डिझाईन्स बनवणं. आणि आधी असं व्हायचं की एक वेबसाईट डिझाईन करायसाठी एक महिना लागायचा. म्हणजे लिटरली AIच्या हेल्पने तुम्ही हे डिझाईन्स काही मिनिटांमध्ये बनवू शकता. मी तुम्हाला एक क्विक डेमो दाखवते. मी या डेमोसाठी मिड जर्नीचा वापर केलाय. मिड जर्नी हे डिस्कॉर्ड ह्याच्यावर अवेलेबल आहे. आता मिड जर्नीमध्ये पण तुम्हाला कमांड द्यावा लागेल आणि त्या कमांडच्या अनुसार ते इमेजेस बनवते. म्हणजे उदाहरणार्थ मिड जर्नीला मी फक्त कमांड दिला की एक लेआउट बनव एका प्लांट केअर ॲप वेबसाईटसाठी. आता मिड जर्नीने मला हे 4 ऑप्शन्स जनरेट करून दिलेत. आता ह्यापैकी तुम्ही कोणताही एक निवडू शकता किंवा दुसरा कमांड पण देऊ शकता ह्या गोष्टीवर. तर ह्या बेसिसवर तुमची डिझाईन एकदम बेटर होऊन जाईल. आता समजा तुम्ही ह्यापैकी एक डिझाईन निवडली आणि त्याच्यामधून प्रत्येक पेजमध्ये पण जर तुम्हाला फोटोजमध्ये बदल करायचे आहेत किंवा फॉन्टमध्ये किंवा टेक्स्टमध्ये, तुम्ही ते पण करू शकता इन डिटेलमध्ये जाऊन. आणि हे पूर्ण डिझाईन करायसाठी तुम्हाला 1 ते 2 तास लागतील, त्याहून जास्त नाही. आणि मिड जर्नीसारखे बरेच टूल्स आहेत मार्केटमध्ये, म्हणजे DALL-E 3 आहे, स्टेबल डिफ्युजन XL आणि SDXL turbo किंवा ॲडोब फायरफ्लाय किंवा Leonardo.ai. तर आमची पाचवी आणि लेटेस्ट आयडिया अशी आहे की तुम्ही रिसर्च असिस्टंट बनू शकता. यार, कंटेंट क्रिएशनमध्ये सगळ्यात मोठा टास्क असा आहे की तुम्हाला दर हफ्त्याला नवीन काहीतरी आणायचं आहे, म्हणजे नवीन आयडियाज आणायचे आहेत दर हफ्त्याला. म्हणजे आम्ही हफ्त्याचे ऑन अन ॲव्हरेज 5 ते 7 व्हिडिओज बनवतो, ज्यासाठी आम्ही 10 ते 12 आयडियाजवर एकत्र काम करतो आणि हे आम्ही मागच्या 3 वर्षापासून करतोय. आणि अशामध्ये ऑलमोस्ट कंटेंट क्रिएटर्समध्ये एक थकवा येतो, त्यामुळे तुम्ही क्रिएटर्सला हेल्प करू शकता, जसं की bekifaayati Marathi. एक रिसर्च असिस्टंटचं काम असतं to come up with new ideas, म्हणजे नवीन नवीन आयडियाज आणत जा आणि त्या आयडियाजवर रिसर्च करा आणि रिसर्च करून ते स्क्रिप्टमध्ये टाका. बस तेवढंच सिम्पल आहे. आता तुम्ही विचार करत असाल की यार ह्यामध्ये तर गुगलच करायचं ना फक्त, त्यात काय, हे तर मी पण करू शकते. पण हा मेन गोष्ट अशी आहे की यात जॉब कोण देईल? तर आम्ही तुमच्यासाठी गोष्टी एकदम सोप्या केल्या. तर आम्ही ऑफर करतोय paid partnership for content researcher plus writers in our team. पण ॲज ऑफ now आम्ही फक्त त्या लोकांना इंटर्नशिप ऑफर करतो ज्यांच्याकडे पास्ट एक्सपिरियन्स आहे. जर तुम्ही कोणतेही कंटेंट रिसर्चर प्लस रायटरचं काम केलं असेल विथ एनी finance चॅनल, तर तुम्ही तुमचं काम आम्हाला पाठवू शकता. आणि खाली मी गुगल फॉर्मची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये टाकली आहे, तुम्ही फक्त त्या गुगल फॉर्मला भरून अप्लाय करू शकता. आणि जर मी जे तिसरं ऑप्शन दिलेलं की तुम्हाला ते जर फॉलो करायचं असेल, त्याच्यासाठी पण कम्युनिटीची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकली आहे.